Good morning everyone. आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पुस्तिकेत समाविष्ट होणाऱ्या बाबी या संदर्भात माहिती बघणार आहोत. माहिती पुस्तिकेत कोणत्या गोष्टींचा आणि बाबींचा समावेश असावा या संदर्भात कोणताही नियम नाही, परंतु व्यवसाय संस्थेचे स्वरूप लक्षात घेऊन आवश्यक असणारी संपूर्ण माहिती पुरवली जाईल अशी संपूर्ण माहिती माहिती पुस्तिकेत समाविष्ट केली जाते. त्यामध्ये पहिला घटक असतो ते म्हणजे प्रास्ताविक. कर्मचाऱ्यांना व्यवसाय संस्थेचे नियम, कार्यपद्धती समजावून सांगण्यापूर्वी त्या ठिकाणी माहिती पुस्तिकेत सर्वप्रथम प्रास्ताविक दिले असते आणि त्यामध्ये संस्थेत कार्यरत असलेले सर्वोच्च अधिकारी तसेच अध्यक्ष यांचा संदेश दिलेला असला पाहिजे, जेणेकरून व्यवसाय संस्थेमध्ये येणारा जो काही नवीन व्यक्ती असेल त्याला व्यवसाय संस्थेसंदर्भात चांगल्या प्रकारची माहिती मिळू शकते. त्याचप्रमाणे कार्यालय पुस्तिका तयार करण्याचा जो काही उद्देश आहे तो उद्देश देखील या ठिकाणी स्पष्ट केलेला असावा. दुसरा घटक आहे तो म्हणजे संस्थेची सर्वांगीण व संपूर्ण माहिती. माहिती पुस्तिकेमार्फत संस्थेची संपूर्ण ओळख कर्मचाऱ्याला व्हावी हा त्या माहिती पुस्तिकेचा उद्देश असतो आणि त्यामुळेच त्या ठिकाणी व्यवसायाचे स्वरूप कोणते आहेत, संघटनेचे स्वरूप कोणते आहेत, व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जाते, उद्दिष्टे, धोरणे याची संपूर्ण माहिती कर्मचाऱ्याला देणे आवश्यक ठरते. त्यामुळेच माहिती पुस्तिकेत सर्वांगीण माहिती व संपूर्ण माहितीचा समावेश केलेला असतो. तिसरा घटक आहे तो म्हणजे कार्यव्यवस्था, कार्यपद्धती व साधने व्यवस्था पद्धती. संस्थेमध्ये कार्य पूर्ण करण्यासाठी कोणती कार्यपद्धती उपयोगात आणली जाते, तसेच नियोजित कार्य पूर्ण करण्यासाठी कोणत्या प्रकारची साधने त्या व्यवसाय संस्थेमध्ये उपलब्ध आहेत याची संपूर्ण माहिती कर्मचाऱ्यांना मिळणे आवश्यक असते. त्यामुळेच त्या ठिकाणची कार्यपद्धती कोणत्या प्रकारची आहेत याचा संपूर्ण उल्लेख माहिती पुस्तिकेत केलेला असावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी वेळेची, पैशाची आणि श्रमाची बचत करता येईल. तसेच त्यामुळे काय होते की कर्मचाऱ्यांना त्यांची कार्यक्षमता वाढवणे त्या ठिकाणी शक्य होते. पुढचा घटक आहे तो म्हणजे सर्वसाधारण नियम, बंधने व सोयी. संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांना संस्थेचे घटक या नात्याने कार्यालयातील संपूर्ण नियम, बंधने, त्यांचे हक्क, कर्तव्य, जबाबदाऱ्या याची संपूर्ण माहिती मिळणे आवश्यक असते. त्यामुळे या संपूर्ण माहितीचा समावेश या माहिती पुस्तिकेत केला असावा.
त्याचबरोबर सुरक्षितता, आरोग्य, विमा योजना यासंबंधीच्याही तरतुदी माहिती पुस्तिकेत केलेल्या असाव्या. म्हणजेच संभाव्य अपघात टाळण्यासाठी व्यवसाय संस्थेत कोणत्या प्रकारची व्यवस्था केली आहे, तसेच कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी कशी केली जाते, औषधोपचार कोणत्या प्रकारे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, विमा योजना कशा प्रकारे राबवली जाते, या संदर्भात संपूर्ण माहिती या माहिती पुस्तिकेत दिली पाहिजे. त्यामुळेच कर्मचाऱ्यांना सुरक्षिततेसंदर्भात कोणत्या योजना त्या संस्थेमार्फत राबवण्यात येत आहेत याची चांगल्या प्रकारची माहिती होते. कामाच्या वेळा, कामाचे तास आणि वेतन पद्धती हा देखील महत्त्वाचा घटक आहे. माहिती पुस्तिकेत उत्पादन विभागात व कार्यालयात अनेक कर्मचाऱ्यांनी काम केले असते. तसेच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे कामाचे तास किती आहेत, त्यांनी दैनंदिन काम किती वेळेत पार पाडायचं आहे, त्यांना दिलं जाणारं वेतन कोणत्या प्रकारचं आहे, याची संपूर्ण माहिती या माहिती पुस्तिकेत देणे आवश्यक असते. त्यामुळेच माहिती पुस्तिकेत या घटकांचा समावेश केलेला आहे. शिवाय त्या ठिकाणी दैनंदिन हजेरी असेल, इतर प्रकारच्या सुट्ट्या असेल, कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा मोबदला असेल, बोनस असेल इत्यादीबद्दलही चांगल्या प्रकारची माहिती माहिती पुस्तिकेत समाविष्ट केलेली असावी. पुढचा घटक आहे तो म्हणजे शिक्षण व प्रशिक्षणाच्या योजना. कोणत्याही क्षेत्रातील व्यक्तीला कोणते कार्य करायचे आहे, ते कशा पद्धतीने पार पाडायचे आहेत, कसे पार पाडायचे याची जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आपलं कार्य कार्यक्षमतेने करू शकणार नाही. त्यामुळेच कार्यालयातील नवीन कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाच्या संधी योग्य वेळी उपलब्ध करून देणे आवश्यक असते आणि त्याची माहिती म्हणजेच प्रशिक्षणाच्या संधी तसेच सुविधा कशा पद्धतीने उपलब्ध करून दिल्या जातात याची संपूर्ण माहिती माहिती पुस्तिकेत दिलेली असावी, जेणेकरून संस्थेतील कर्मचाऱ्यांना त्या प्रकारची जाणीव होऊ शकते. पुढचा घटक आहे तो म्हणजे संस्थेची ध्येय धोरणे. व्यवसाय संस्थेमार्फत वेगवेगळ्या प्रकारची ध्येय धोरणे ठरवली जात असतात आणि मोठ्या व्यवसाय संस्थांची ध्येय धोरणे ही संचालक मंडळ आणि विभाग प्रमुखांनी ठरवलेली असतात. त्यामुळेच माहिती पुस्तिकेत त्याची नोंद केली जात असते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन होऊ शकते. चांगल्या प्रकारे त्यांना संस्थेमार्फत कोणती धोरणे ठरवलेली आहेत, संस्थेचा उद्देश कोणता आहे याची माहिती जर झालेली असेल तर कर्मचारी त्या दृष्टिकोनातून आपलं कार्य कार्यक्षमतेने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने माहिती पुस्तिकेत वेगवेगळ्या घटकांचा समावेश केला जातो, जेणेकरून कर्मचाऱ्यांना संस्थेच्या संदर्भात आवश्यक असलेली संपूर्ण माहिती त्या माहिती पुस्तिकेच्या वाचनातून प्राप्त होते. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पुस्तिकेत समाविष्ट असलेल्या बाबींची माहिती बघितली. Thank you.